शरीराविषयक 7 पेक्षा जास्त गुन्हे दाखल असलेले वसीम उर्फ मुकरी सालार, फैसल सालार व जाफर शेटे यांच्याविरुद्ध मोक्का अंतर्गत दोषारोपपत्र सादर करण्यास पोलीस महासंचालकांनी परवानगी दिली. याबाबतची माहिती पोलीस आयुक्तांनी पत्राद्वारे सोमवारी दिली. तर फैसल अब्दुल रहीम सालार, जाफर मोहम्मद युसुफ शेटे व सईद उर्फ टीपू अब्दुल रहीम सालार व अनीस अहमद उर्फ पापड्या रियाज रंगरेज, अक्रम उर्फ पैलवान कय्यूम सातखेड व वसीम उर्फ मुकरी अब्दुल रहीम सालार यांनी 2015 ते 2025 या 10 वर्षाच्या कालावधीत टोळीचे वर्चस्व राखण्यासाठी आर्थिक फायद्यासाठी हिंसाचाराचा वापर केलाय. शिवाय ठार मारण्याची धमकी, अपहरण, खंडणी व खुनाचा प्रयत्न असे एकूण 7 दखलपात्र गुन्हे दाखल झाले आहेत. त्यामुळे त्यांच्यावर पोलीस आयुक्तांनी महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम अंतर्गत कारवाई केली आहे. या प्रकरणी वसीम सालार, फैसल सालार, जाफर शेटे या तिघांविरुद्ध मोक्का कायद्याअंतर्गत दोषारोपपत्र दाखल करण्यासाठी पोलीस महासंचालकांनीही परवानगी दिली आहे. यामुळे आरोपींविरुद्ध लवकरच दोषारोपपत्र दाखल करण्यात येणार आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली. स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, Solapur. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.